कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये आपली ही वन झाडं राहतात. तर अशा शेतकऱ्यांना आपण सुरुवातीला काम करतो की ज्यांच्याकडे पाण्याची सुविधा आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सुविधा नाही त्यांचं नाही, पण ह्या वर्षी आपण जेवढ्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे त्यांना कमीत कमी आठवड्यातून एकदा पाणी देता येईल अशा शेतकऱ्यांना. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, पाणी तुम्ही 1 एकर, 2 एकर, 3 एकर किती लावू शकता. की आपल्या 1 हेक्टरला 724 झाडं लागतात. एका हेक्टर आपण थोडं हाय डेन्सिटी प्लांटेशन करतो की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न चालू होईल. त्यावेळेस आपण शेतकऱ्यांचे जर आपलं संघटित झाले आणि एकत्रित करून आपण त्यांचं मार्केटिंग पण करणार आहे, बरोबर. तर त्याच्यासाठी तुमची बेसिक माहिती लागते की जसं की तुमचं नाव काय आहे, गाव कोणतं आहे, कुणाच्या नावावर शेती, कारण की आजोबांच्याच नावावर शेती, माझ्या नावावर काही नाही पण मी करतो, किंवा माझ्या आजोबांच्याच नावावर आहे, अजून पंजोबाच्याच नावावर आहे, तर ते एक प्रूफ लागतं की कुणाच्या नावावर शेती आहे. त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचा आधार कार्ड, म्हणजे कोणतं पण आयडेंटिफिकेशन, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, तर त्याचा फोटो लागणार आहे की हा हा शेतकरी आहे की त्या शेतकरी. त्याच्यानंतर 7/12 नंबर हे कशासाठी लागणार की कोणत्या क्षेत्रात तुम्ही लावणार आहे ती झाडं. त्याचा असं नको व्हायला माझा गट नंबर 12 आहे आणि मी 17 गट नंबरमध्ये लावणार. एक तर जो गट नंबर तुम्ही द्याल त्याच गट नंबरमध्ये ती आपण झाडं लावणार, बरोबर. ही माहिती एवढ्यासाठी संघटित होणार आहे आपल्याला की जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस दुसरं कोणी माणूस येईल की 3 वर्षानंतर झाडं लावल्यानंतर 3 वर्षानंतर तुमचं उत्पन्न चालू होणार आहे आणि त्यावेळेसच एक टीम येते की जे किती झाडं लावलेली आहेत, किती झाडांचं संगोपन केलेलं आहे आणि किती कार्बन त्याच्यामध्ये आपलं कंझ्युम झालं. त्या गोष्टीसाठी मेन उद्देश हाच आहे की कार्बन क्रेडिट आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत.
पोरं बोलले ते आता चांगलं होतं.
याच्यामध्ये अजून एक आहे की.